तर वैष्णवीच्या मृत्यू प्रकरणासंदर्भातल्या FIR मध्ये नक्की काय नमूद करण्यात आलेलं आहे पाहूया. लग्नात 51 तोळं सोनं, चांदीची भांडी, फॉर्च्युनर कार ही हुंडा म्हणून वैष्णवीच्या सासरच्यांना म्हणजेच हगवणे कुटुंबियांना देण्यात आली होती. लग्नानंतर हुंड्यासाठी वैष्णवीला मारहाण करण्यात आली, तिचा अनन्वित छळ करण्यात आला. गरोदर असताना पतीकडून चारित्र्यावर संशय सुद्धा तिच्या घेण्यात आले. सासू आणि नवरा वैष्णवीला वारंवार मारहाण करायचा, पैशांची मागणी करायचा. पैसे न दिल्यास माहेरचं अख्खं कुटुंब संपवू अशी धमकी सुद्धा वैष्णवीला देण्यात आली होती. तर आत्महत्येचा प्रयत्न केल्यानंतर सुद्धा 2 कोटींची मागणी हगवणे कुटुंबियांनी वैष्णवीकडे केली. लग्नाच्या 7व्या महिन्यातच वैष्णवीनं विषप्राशन करून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता.